आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खनिज विकास निधी जो आहे आणि खनिज हा जो खाणबाधित क्षेत्र आहे तो फक्त आमचा वणी विधानसभा क्षेत्र आहे आणि जेव्हापासून खनिज विकास निधी सुरू झाला तेव्हापासून तर जर आत्तापर्यंत जर आपण पूर्ण जर हिशोब जर केला तर प्रत्येक वेळचा पालकमंत्री तो कोणी असो त्यावेळेस वणी विधानसभेवर अन्याय केला, पण आज आम्ही आमची क्षमता ते सरली अन्याय क सहन करायची. आता याच्यानंतर जे आमच्या भागामध्ये ज्या खाणी आहे, ज्या भागातून आम ज्या प्रमाणात रॉयल्टी येते या जिल्ह्याले महाराष्ट्राले, त्या प्रमाणात आम्हाला वाटा भेटला पाहिजे. जर आम्हाला वाटा भेटला नाही तर आम्ही त्या भागातून कोळसा असो, सिमेंटचा दगड असो किंवा बाकी मिनरल माइन्स असो, कोणत्या माईन्स चालू देणार ना. आम्ही ज्या ज्या भागामध्ये माइन्स असेल त्या माइन्स तिथल्या बंद पाडू जर आम्हाला आमचा वाटा भेटला नाही तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.